कोकणात कंटिन्यू चार दिवस पाऊस लागतो आणि आजचा हा पाचवा दिवस, तरी पण बघा वातावरण कसं आहे हे बघा. आणि आम्ही मसाला करण्यासाठी ज्या मिरच्या आणलेल्या त्या सुकल्याच नाहीत आणि आता त्यांचे देठ काढून ठेवत आहोत कापून. आणि त्यातल्या काही एक किलो मिरच्या होत्या त्या मी धुतलेल्या, वरती वाळू कशी होती म्हणून माती, आणि त्या धुतल्या आणि दुसऱ्या दिवशी जो पाऊस चालू झाला त्या पूर्ण मिरच्या आता एकदम मऊ झाल्या आहेत आणि कदाचित त्या खराब पण होतील जर असाच पाऊस चालू राहिला तर, जर त्यांना ऊन नाही मिळालं तर. पण बघू, अजून तरी पाऊस नाही, सकाळी भरपूर लागला, अजून तरी नाही, पण वातावरण तरी तसंच झालं आहे बघा. तर त्याच्या आता देठे आणि सर्व काढून घेत आहोत आणि जेव्हा ऊन येईल तेव्हा ते आम्ही सुकवून टाकणार. तर हा बघा तिकडे पाऊस भरला आहे तो बघा, इकडे साप आहे पण सांगता येत नाही बघा, पूर्ण पाऊस परत भरला. ज्या मिरच्या मी धुतल्या होत्या त्या सुकवण्यासाठी आता मी फॅनखाली खाटीवर पगळून ठेवल्या आहेत आणि मऊ झाल्या आहेत अक्षरशः त्या. आता बघू कधी ऊन लागेल आणि त्या सुकतील, नाहीतर त्यातूनही कोंब रुजून येतील. सगळ्या मिरच्या दाखव.
अहो देशमुख भाई, रात्रीचे दोन वाजले, कुठे एवढी आग लागली आहे?
मम्मी, माझा एक टाइमपास झाला न बघता टीव्ही. पेटी शिकवणं.
व्हिडिओ करायचा आहे त्यांना.
ए तुला मम्मी बोलवते, व्हिडिओ करून. गाडी करून यायच्या ना, गाडी करून यायच्या बाथरूम.
हा, मला आरडा खूपच.
दे.
कडे.
हे बेडगी वन एटीवाले आहे.
त्याका सुद्धा कलरच असतो.
ही बेडगी ती कलरची ह्याची. तर मिरच्या साफ करून झाले रे बघा आपण. त्याचे देठे वगैरे सगळे काढून झालेत. आता हे सुकवायचं टेन्शन.